भाजपा चले जाओ म्हणजे Sharad Pawar साहेब जे म्हणतात त्याच्या उलट होतं, हे तुम्हीही साक्षीदार आहे, सर्व जनता साक्षीदार आहे. भाजपा चले जाओ म्हणजे संसद में चले आओ हा त्याचा अर्थ धरायचा आहे. इतके वर्ष तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि Sharad Pawar साहेब काय म्हणतात ते समजून घेऊ शकत नाही. तुमच्याहीबद्दल मला खूपच चिंता वाटते हो. शरद पवारनी चले जाओ म्हटलं म्हणजे संसदेमध्ये नरेंद्रभाई मोदी चले आओ असा त्याचा अर्थ आहे. एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतला, तेरा वैभव अमर रहे मा. अरे हा भाव घेऊन आम्ही काम करतो. श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींनी आम्हाला सांगितलं आहे की तुटे मन से कोई खडा नहीं होता, छोटे मन से कोई बडा नहीं होता. ही तात्कालिक आहे. आता मलाही लोकसभा दिली तर माझ्यासाठी नाराज आहे. अरे आता मी युद्धात उतरलो, आज चालू आहे मैदानात आणि काँग्रेसनी मागची जागा जिंकली या निवडणुकीत चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेत भारतीय जनता पार्टीचाच विजय होईल यासाठी मी निघालो विचाराची तलवार घेऊन.